नमस्कार, ओम नमः शिवाय. तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा भोलेनाथ पूर्ण करोत ही भोलेनाथाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत यंदा तेरा महिन्याचं असणार हिंदू कॅलेंडर. नंतर पाहणार आहोत श्रावणात चार नव्हे आठ सोमवार असतील आणि जाणून घेऊया या मागचं योगायोगाचं कारण. एक जानेवारीपासून नवीन वर्ष दोन हजार तेवीस सुरू झाले आहे, परंतु हिंदू कॅलेंडर बाराऐवजी तेरा महिन्याचं असेल. या वर्षात महादेवाचा श्रावण एक महिना नाही तर दोन महिने असणार आहे. यानुसार दोन हजार तेवीसमध्ये आणखी काही महिने असतील. अधिक मास किंवा मलमास असेही म्हणतात. दोन हजार तेवीसमध्ये असा दुर्मिळ योगायोग ठरून आलेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार तेवीसमध्ये अतिरिक्त महिन्यांमुळे व्रत आणि सणांच्या तारखांमध्ये बदल होणार आहे. यंदा श्रावणात चार नव्हे तर आठ सोमवार असतील आणि चातुर्मास महिन्याचा असेल आणि चातुर्मास पाच महिन्याचा असेल. याआधी असा योगायोग दोन हजार चारमध्ये घडल्याचे सांगितले जात आहे. एकोणीस वर्षानंतर दोन हजार तेवीसमध्ये असा दुर्मिळ योगायोग घडत आहे. मलमासमुळे उपवास आणि सणांच्या तारखांमध्ये काय बदल झाला आहे याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. अधिक मासाची गणना कशी केली जाते? अधिक मासामुळे दोन हजार तेवीसमध्ये सणाच्या तारखांमध्ये बदल झाला आहे, परंतु सर्वप्रथम अधिक मासाची गणना कशी केली जाते हे जाणून घेणे आवश्यक आहे. पंचांगाच्या आधारावर प्रत्येक तिसऱ्या वर्षात एक महिना अधिक असतो, ज्याला अधिक मास म्हणतात. एक सौर वर्ष तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तासांचे असते.